भारी एकदम क्लायमेट, एकदम भारी अक्कादेवी.
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अक्कादेवी धरणावर, चिरनेर येथील अक्कादेवी धरणावर. पब्लिक बघा भरपूर आहे. चला, काही नजारा आहे ना तो तुम्हाला दाखवतोय. एक नंबर सगळा व्ह्यू आहे. चला, भरपूर पाणी परत आहे आणि पाण्याचा कलर बघा, दुधाचा चहा बनलाय, कारण भरपूर पाणी आहे. पब्लिक पण बघा भरपूर आहे. चाललो काय रे पाहू?
हा, चाललो चाललो. भारी एकदम क्लायमेट, एकदम भारी अक्कादेवी.
एक नंबर. भरपूर पब्लिक आहे, कारण व्ह्यू बघा एक नंबर आहे. पब्लिक पण जाम आहे. गाड्या इथं पार्क केलेल्या आहेत बहुतेक काही. ये बघ, आपलं सगळं फ्रेंड आहे, सगळं मजा बघायला आलं. पावलं काय भाई हो, ये थांबलं इथं, फुल एन्जॉय करायला आलं ते अक्कादेवी धरणावर. व्ह्यू एक नंबर आहे आणि पवाला पण एक नंबर वाटेल. हे बघ, छत्र्या घेऊन आहेत आपलं फ्रेंड. फुल पब्लिक आहे इकडे. आशू मजा बघायला, आनंद घ्या पवाचा. पब्लिक बघा, पब्लिक फुल पब्लिक आहे आणि व्ह्यू आहे ना एक नंबर आहे. पाणी फक्त पाऊस पडते त्याच्या मुलं कलर चेंज झालेला आहे ना, ते एकदम भारी. बघा बघा, अक्कादेवी धरण आहे ना, डोंगराच्या कुशीत असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये एक नंबर व्ह्यू आहे. छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळी मंडळी इथे येऊ शकतात, कारण पाण्याचा आनंद घ्यावाला आहे ना की फुल पब्लिक जमलेली आहे इथं. आणि पाण्यात वण बघा कमी आहे, बारीक पण पोरा पाहू शकतात, मोठी पण पाहू शकतात. आणि वर्षी पाणी येते, डोंगराचा पाणी आहे ना तो तो वर्षी येते असा खाली. फुल मजा.
या बघा फुल एन्जॉय. ही बघ छोटी दीदी पण पोहतय. फुल मजा करत आहेत, फुल मजा. पावसाचा आनंद मन मस्त घेतात. कधी आलीस दीदी? कधी आलीस पोहायला? आता चालेल. फुल मजा. आवडला ना धरण? हा मग खुश आहे जाम. निश्चांतपणे बसलेले आहेत बघा. आणि इकडं वहिनीसा सगळ्या आहेत, सगळ्या मस्तपैकी बसल्या. काय बोलाल अक्कादेवी धरणाबद्दल? मस्त वाटतंय बोलता. आणि मस्त पाण्यामध्ये बघा वर्षी पाणी पडतंय आणि खाली बसल्यान मस्तपैकी फुल एन्जॉय. पाणी थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे पाऊस पडतोय ना त्याच्यामुळं पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तरी पण पब्लिक बघा भरपूर पब्लिक आहे. कारण अक्कादेवी धरण आहे ना, इथं सुट्टीच्या दिवशी भरपूर लोक येतात आनंद घ्यायला. कारण व्ह्यू बघा एक नंबर आहे, फुल पब्लिक आहे. त्याच्यामुळे मला पण मोह आवरता येई नाही, त्याच्यामुळे मी पण आता पोहायला जात आहे. फुल मजा. हो चांगलं पाण्यात पाणी आहे यो दुधासारखा, पण बाजूला पाणी आहे ना ते भारी आहे. मजा एक नंबर येत आहे. कारण बघा पाण्याचा वण बघा कमी आहे, त्याच्यामुळे काय no tension no risk. Full public आहे बघा बाजू. किती कधी आलीस? आताच आलीस काय? फुल मस्त वाटतंय ना वेव, फुल एक्साइटली आहे. इकडं रुपेश दादा आज पहिल्यांदाच का? मस्त वाटतंय. आणि पाणी पण कमी आहे, कलर बघा दुधासारखा आहे, पण वरती पाणी आहे ना एक नंबर आहे. फुल मजा करत आहेत, फुल एन्जॉय. हे बघ यो बाबू बोलते आम्हाला घे घेतो बस काय भाई. फुल एन्जॉय ना, फुल एन्जॉय. कुठून आलास भाई? कुठून आलास? चिरनेर वशीत का?
इकडे माझा बच्चा आहे, पाण्याचा भरपूर आनंद घेत आहे. बघा पाणी पण किती त्याचे वंड आहे बघा. फुल मजा बाबू येत आहे. रिसॉर्ट बघसा कसा वाटतंय यो? मस्त वाटते अक्कादेवी धरणावर मारली उडी. खूप भारी वाटला, मस्त वाटला अक्कादेवी धरणावर. फुल मजा आहे. आणि सुट्टीच्या दिवशी तर एकदम मजा असते, कारण पब्लिक पण भरपूर असते. तुम्ही पण या, फुल मजा, जाम भारी वाटते बाबू. फुल मजा ना, तुम्ही पण या, जाम मजा. ये बस सगळं बघायला मजा करता. पाऊस पण भरपूर आलेला आहे आणि पब्लिक पण जाम वाढलेली आहे इकडे बघा. सगळी मस्त आनंद घेतात पावसाचा आणि धरणात पण एन्जॉय करताना. हे बघा अक्कादेवी धरण, फुल एन्जॉयमेंट. हे आपलं फ्रेंड आहे मोठे जायचा, बघा फुल मजा. पाऊस पण जाम आलेला आहे, तरी पण इकडे बघा सगळे आपल्या मंडळी आहेत ना, ती बसलीन करायला. पाऊस पडताय, थंडालीन सगळे. आणि पाण्याचा वण बघा कमी आहे, त्याची मुलं छोटी मोठी मंडळी सगळे पाहू शकता याच्यात, बरोबर ना बाबू? फुल एन्जॉय ना. हे बघा फुल पब्लिक बघा, सुट्टीच्या दिवशी फुल पब्लिक असतं इथं. पाणी बघा, कारण वरती पाण्यात आहे ना पवतात पोरा, म्हणून वरची पाणी खाली येत आहे, त्याच्यामुळे यो पाणी असा झालाय ना, तर एकदम क्लिअर पाणी असतंय. आणि वरती पाणी बघा पूर्ण पांढरा शुभ्र, फुल पब्लिक. सुट्टीचा दिवस आहे म्हणून पब्लिक भरपूर आहे. छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळी जण मस्त आनंद घेतात पाण्याचा. अक्कादेवी धरण फुल एन्जॉय, फुल पब्लिक आहे. यो बघा माझा बच्चा बाबू, कसा वाटतंय? मस्त. यो बघ ट्यूब घेऊन आलेला आहे. आणि इकडे छोटी मंडळी सगळी भर पावसान एन्जॉय, फुल मजा ना बाबू? हे बघ बाबू. तर चला मंडळी, चाललो आता घरा. फुल एन्जॉय केला, फुल पब्लिक आहे इथं. आता झाला आपला जावाचा टाइम घरी. बस या तुम्ही पण आणि व्हिजिट करा आपल्या अक्कादेवी धरणाला. फुल मजा असते, फुल पब्लिक असते सुट्टीच्या दिवशी. या, चला भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत.